नमस्कार मित्रांनो, मी Shirish Lahade. माझ्या बातमी मागच्या बातमी या सदरामध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आज आपण एक महत्त्वाची घटना पाहणार आहोत. काय झालं की आपण महाराष्ट्रीयन लोक सगळं भारत इलेक्शनमध्ये त्याच्यामध्ये गुंतून गेलो, त्याच्यामधल्या बातम्यामध्ये इंटरेस्ट दाखवला. पण आपलं एक महत्त्वाचं शेजारी जो bangladesh आहे तिथे काही महत्त्वाच्या घटना घडून राहिलेल्या आहेत, त्याच्याकडं आपलं लक्ष आपल्याला वेधून घ्यायचं आहे. की bangladeshमध्ये राजकीय संकट आणि वाढलेली हिंसा ही चिंताजनक आहे. की bangladeshमध्ये पहिल्यांदा म्हणजे मागं ऑगस्ट दोन हजार चोवीसला विद्यार्थ्यांनी मोठं निदर्शनं केले, हिंसा वाढली आणि तिथल्या पंतप्रधान शेख हसीना वाजेद यांना भारतामध्ये आश्रयासाठी निघून यावं लागलं. त्याच्यानंतर mohmad unus म्हणून ते जे नोबेल पारितोषिक विजेते आहेत त्यांना लोकांनी विनंती केली आणि त्यांनी प्रमुख सल्लागार म्हणून पद स्वीकारलं आणि आज पंतप्रधान राष्ट्रपतीसारखे ते सगळे अधिकार गाजवतात. तर अतिशय कट्टर जातीयवादी अशा भारतद्वेष्टा अमेरिकेचा कठपुतळी म्हणून त्याने अमेरिकेने त्यांना बसवलं. आता या सगळ्या प्रकरणामध्ये अमेरिकेचा हात आहे, आपण मागं अनेक व्हिडिओमध्ये पाहिला. पण आता काय झालं की त्यांनी इलेक्शन तर जाहीर केलं सगळ्या प लष्कराच्या लोकांच्या दबावामुळे, पण त्यांची इच्छा स्वतःची इलेक्शन घ्यावी अशी नाही आहे. तर अजून दोन चार वर्ष आपणच प्रमुख म्हणून राहावं आणि सगळे मान सन्मान भोगावे हे आहे. वैशिष्ट्य तुम्हाला गंमत सांगतो bangladeshची. हा mohmad unus हा bangladeshचा नागरिक नाही आहे, आहे बांगलादेशी, पण त्याचा आहे अमेरिकन नागरिकत्व आणि मला ते काही फ्रान्सचं नागरिकत्व, दोन नागरिकत्व त्याच्याकडे आहे. bangladeshचा तो नागरिक नाही आहे, बांगलादेशी आहे. पण त्याला लोकांनी आणवलं बसवलं. म्हणजे जगातली एक विचित्र घटना आहे की जो स्व त्या देशाचा नागरिक नाही तोच त्याच्या देशाचा प्रमुख म्हणून बसलेला आहे. आता पत्रकारांवर हल्ला लागून राहिलेले आहे आणि bangladeshची सीमा भारताला लागून असल्यामुळे भारतावर त्याचा परिणाम होणं हे साहजिकच आहे. तर bangladeshमध्ये हिंदूंवर प्रचंड प्रमाणामध्ये हिंसाचार चालले. एका हिंदूला तर त्यांनी पकडून मारलं, फाशी दिलं, नंतर ते प्रेत सार्वजनिकरित्या जाळलं, लोकांनी त्याला चपलाने मारलं. म्हणजे ही जी जमात आहे ही मुळातच हिंसक आहे आणि त्यांचं हिंदूंचं हे कायम शत्रुत्व राहतं. त्याच्यामुळे हिंदूंवर जे अत्याचार होतात त्याला त्या mohmad unusचा पाठिंबा आहे. आता bangladeshमध्ये प्रकार घडत असल्यामुळे भारताने काय केलं की bangladeshमधून जे व्हिसा घेऊन भारतात येत होते ते लोकांना त्यांनी व्हिसा देणं बंद केलं. ते bangladeshमधलं कोणीच कायदेशीररित्या सुद्धा यायचं नाही नंतर भारतामध्ये जे बेकायदेशीररित्या बांगलादेशी घुसलेले आहेत त्यांच्यावर कारवाई चालू आहे. बरेच बांगलादेशी लाखोच्या संख्येमध्ये पुन्हा बांगलादेशामध्ये पळून चाललेले आहेत. तर बांगलादेशामध्ये काय झालेलं आहे की शेख हसीना वाजेद होत्या तेव्हा त्या धर्मनिरपेक्षवादाचा पुरस्कार करत, त्याच्यामुळे हिंदूंना संरक्षण होतं. मग धर्म जातीवादी संघटनांना त्यांनी काबूत ठेवलं होतं. बांगलादेशची प्रगती चांगल्या प्रमाणात चाललेली होती. भारत त्यांना माना माना अगदी भरपूर मदत करत होता. पण जसं हे बांगलादेशचं सरकार बदललं तसं भारताने पण हात आखडते घेतलेले आहेत आणि बांगलादेशने पण जेवढं भारताला त्रास देता येईल त्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मग भारतात बांगलादेशातले जे कट्टरपंथी आहेत ते जास्त जोमाने उसळून वर आलेत आणि भारताविरुद्ध प्रचार ते करत आहेत. आता बांगलादेशाचा धोका आपल्याला निर्माण काय झाला हा महत्त्वाचा तुम्हाला समजा की तिथले जे कट्टरपंथी लोक आहेत किंवा mohmad unus स्वतः आहे, तर पूर्व उत्तर भारत जो आहे म्हणजे पश्चिम बंगालच्या लागून पुढं पुढं जे आपण सेवन सिस्टर म्हणतो म्हणजे आसाम, मेघालय, मणिपूर, मिझोराम नाही का, अरुणाचल प्रदेश, तर या सगळा प्रदेश हा बांगलादेशमध्ये विलीन करून टाका आणि ग्रेटर बांगला बनवा असं तिथल्या काही कट्टरपंथीयांचं मत आहे. mohmad unus चीनला असं म्हणतो की मध्ये जे चिकन नेक आहे रस्त्या सिलिगुडी का कॉरिडॉर म्हणतात त्याला, की पश्चिम बंगालमधून उत्तर भारतात जाण्यासाठी एक तीस किलोमीटरचा फक्त पट्टा भारताकडं आहे. वरून आहे तो नेपाळ आहे, तो भूतान आहे, तो खालच्या बाजूने बांगलादेशमधून मध्ये फक्त तीस किलोमीटरचा, त्याच्यातूनच आपल्याला जाय करावी लागते. पूर्वी शेख हसीना वाजेद होता तेव्हा आपल्याला बांगलादेशातून आपल्या ट्रकला जायला परवानगी होती, पण आता ती बंद झालेली आहे. तर भारताच्या विरुद्ध जेवढे काही त्रास देण्याचा कार्यक्रम करता येईल, भारताच्या विरुद्ध गरज रोखता येईल, ते बाबतीमध्ये सुद्धा या याच्यावर झालं. हिंदूंवर हल्ले करायचे, हिंदूंची मंदिरं पाडायची, त्याच्यामुळे भारतामध्ये अस्वस्थता निर्माण झालेली आहे. परवाच भारत हिंदू जे अनेक संस्था आहेत त्यांनी बांगलादेश वकिलातीसमोर निदर्शनं केलेली आहे. आता याचा परिणाम काय आला आहे की भारतातून बांगलादेशमध्ये जी निर्यात होती फळं, भाजीपाला, ती निर्यात बंद झालेली आहे. भारतातून मोठ्या प्रमाणात कापूस बांगलादेशला जात होता, तो निर्यात टोटली बंद झालेला आहे. भारत बांगलादेशला उपकार म्हणून पेट्रोल पुरवत होता, तो पण मग भारताने बंद केला. त्यांना जी सवलत होती की त्यांच्याकडे मोठं बंदर नाही किंवा मोठं विमानतळ नाही, मग आपल्या कलकत्ता किंवा मुंबई विमानतळावर त्यांचा माल परदेशी जात असेल, आपल्या कलकत्ता बंदरातून त्यांचा माल परदेशी, ते सगळे फॅसिलिटी भारत सरकारने बंद केलेल्या आहेत.
आता bangladesh काय झालं आहे की तो mohmad unus जो आहे हा माणूस देशाचं कल्याण काय, कारण तो bangladeshचा नागरिकच नाही आहे, त्याच्यामुळे bangladeshविषयी त्याला प्रेमच नाही. म्हणजे bangladeshचं भलं व्हावं हा माणूस त्या सत्तेवर खुर्चीवर बसतो तो पहिले देशाचं हित पाहतो, त्यांनी ते हित पाहायचं सोडून दिलं. तो काय करतो, चीनला बोलवतोय की bangladeshमध्ये या. चीनचं पहिल्यापासून भारताला घेरण्याचा डाव पहिल्यापासून आहे. किती गोड बोलला तरी तो भारताचा शत्रू नंबर एकच आहे. म्हणजे म्यानमार, bangladesh, श्रीलंका, पाकिस्तान, त्याच्यानंतर मालदीव इथं लष्करी तळ उभारायचे आणि भारताला चौबाजूनी घेरायचं. जेव्हा कधी वेळ येईल युद्धाची तेव्हा चौबाजूनी भारतावर हल्ला करायचा, असा त्या चीनचा डाव आहे. पूर्वी आपल्याला फक्त चीन आणि पाकिस्तान दोन बाउंड्रीवर लढायची तयारी ठेवावी लागत होती. आता आपल्याला bangladeshवर सुद्धा ती तयारी ठेवावी लागेल आणि bangladesh हळूहळू चीनच्या कह्यामध्ये चाललेला आहे. भारताला bangladesh सीमेवर लष्कर वळवावं लागला. लष्कराचं जे ठाणे आहे ते सिलिगुडी कॉरिडॉरमध्ये आपण वाढवलेले आहेत. की भारताला जो धोका निर्माण होऊ शकतो त्याची काळजी म्हणून ॲडव्हान्समध्ये भारताने लष्कराची ताकद तिथं वाढवलेली आहे. आता भारताची कूटनीती काय, याला सगळं सामना भारत कसा करू शकतो? तर भारतीय सरकार काही गप्प बसलेलं असं नाही आहे. त्यांनी bangladeshच्या चहूबाजू, bangladesh हा पूर्ण भारताने वेढलेला आहे. खालच्या दक्षिणेला फक्त त्यांचं पश्चिम बंगालचं उपसागर आहे, समुद्र किनारा आहे, बाकी सगळ्या तिन्ही दिशांनी भारतच आहे. भारताने संपूर्ण त्यांच्या border वर आपलं सैन्य आणून उभं केलेलं आहे. भारताने म्यानमारमध्ये जे आराकान आर्मी म्हणून आहे ते अतिशय कट्टर आहे, ते लष्कराला सुद्धा जुमानत नाही. त्यांना भारताने चुचकारलं आणि त्यांना सांगितले की bangladeshचं एक चिकन नेक आहे खालच्या दक्षिणेच्या बाजूला समुद्र किनाऱ्याच्या बाजूने, तर ते चिकन नेकवर तुम्ही हल्ला करून तो तुकडा पाडा असं सांगितलंय. सिलिगुडी कॉर्नरपाशी जे चिकन नेक आहे bangladeshचं ते भारत ताब्यात घेऊन आपली भारताची जी सीमा आहे, जो तीस किलोमीटरचा प्रदेश आहे तो मोठा करण्याचा भारत प्रयत्न करतोय. दुसरा जो आहे की त्यांनी काय केलेलं आहे की व्यापार बंद केलेला आहे bangladeshबरोबर, त्यांना पेट्रोल देणं बंद केलेलं आहे, त्यांना वीज देणं बंद केलेलं आहे, त्यांच्या व्यापाराला कुठली सवलत देणं बंद केलेलं आहे. त्याच्यामुळे bangladeshची कोंडी निर्माण झाली, तिथं बेरोजगारी निर्माण झालेली आहे, सगळे कारखाने बंद पडलेले आहेत, भाजीपाला नसल्यामुळे तिथं महागाईसुद्धा प्रचंड प्रमाणात सुरू आहे. आणि मग आत्ता लोकांना पटतं की शेख हसीनाच्या काळामध्ये आपण सुखी होतो, हा वेडा mohmad unus आणून बसवला आणि आपल्या देशाचं आपण नुकसान करून घेतले. त्याच्यामुळे बरेचसे लोक आता त्याच्यावर चिडलेले आहेत आणि याची mohmad unusला जाणीव झाली. त्याने अमेरिकेची मदत मागितली, मी काय करू, तुम्ही मला इथं आणून बसवलं पण आता माझा जीव संकटात आला आहे.
आणि बा पाक अमेरिकेने त्याला मदत करायचं नाकारलं. आता या सगळ्या गोष्टीचं काय झालं की राजकीय तणाव वाढलेला आहे. bangladesh आणि भारतामध्ये राजकीय तणाव अतिशय वाढलेला आहे. दोन्ही देश एकमेकाला शत्रू समजतात. ही सुरुवात bangladeshने केलेली आहे की भारताच्या विरुद्ध कागाळ्या करायच्या, चीनला बोलव, पाकिस्तान, ज्या पाकिस्तानने bangladeshवर अनंत अत्याचार केले त्यांच्या लष्करांना बोलवतोय हा की तिथले जे अतिरेकी आहेत ते इथून आमच्या इथून भारतावर कारवाई करू शकतात. इतका तो दुष्ट माणूस आहे की आपण bangladeshवर आपल्या स्त्रियांवर ज्या पाकिस्तानाने अत्याचार केले, आपल्या बांगलादेशियांना जाळून मारलं, उघडा घालून मारलं, तर ते सगळं तो विसरलेला आहे. त्याच्यामुळे लष्करी हालचाली वाढलेल्या आहेत. आपण चौबाजूने लष्कर उभं केलेलं आहे. कोणत्याही क्षणी भारत लष्कराच्या साहाय्याने bangladeshवर ताबा मिळवू शकतो. आपल्या लष्कर प्रमुखांनी bangladeshच्या लष्कर प्रमुखांशी गाठ घेतलेली आहे. फोनवर बोलणं झालेलं आहे की तुम्ही जास्त हुशारी केली तर आम्हाला तुमच्यावर हल्ला करावा लागेल. त्यामुळे युनुस सरकारच्या धोरणामुळं bangladesh हा पाकिस्तानसारखा कंगाल बनायला लागलेला आहे, भिकारी देश बनायला लागलेला आहे आणि भारताचा शत्रू बनायला लागलेला आहे. आता आपल्याला काय झालेलं आहे मला समजून महत्त्वाचं सांगायचं की आपल्याला चीन borderवर मोठ्या प्रमाणात सैन्य ठेवावं लागतं, पाकिस्तान borderवर ठेवावं लागतं. पूर्वी bangladeshवर ठेवावं लागत नव्हतं आणि आपले संबंध खूप चांगले. आता bangladeshच्या borderवर सुद्धा आपल्याला सैन्य वाढवावं लागतं. आपल्याला म्यानमारच्या borderवर सैन्य ठेवावं लागतं आहे. त्याच्यामुळे भारताची जी संरक्षण व्यवस्था आहे अधिक मजबूत करण्याची गरज निर्माण झालेली आहे. पश्चिम बंगालमध्ये आपला जो भारताचा प्रदेश आहे तिथं बांगलादेशी मोठ्या प्रमाणात येतात आहे. त्याला तिथलं सरकार पाठिंबा देतं आहे, त्यांना आधार कार्ड, पॅन कार्ड काढून देतं आहे. तो एक मोठा धोका भारताला निर्माण झालेला आहे. म्हणजे भारताला आतल्या बाजूवर पण लढायचं लागतं आणि बाहेरच्या बाजूने पण लढावं. पूर्वी आपले लष्कर प्रमुख म्हणाले होते की भारताला अडीच borderवर आपल्याला लढावं लागतं, एक चीन एक पाकिस्तान, आणि दुसरी अर्धी म्हणजे अंतर्गत आपले जे छुपे शत्रू आहेत, सत लपून बसलेले जे लोक आहेत की भारताचा अहित चिंततात, त्यांच्याशी सुद्धा भारताला लढावं लागणार आहे आणि ते सत्य आहे. आता पूर्णपणे तीन border झाले, bangladesh सुद्धा border झालेली आहे. आतले शत्रू म्हणजे अडीच होते तर साडेतीन झाले. तर आज आपल्याला ही माहिती द्यायची होती की भारत bangladeshचे संबंध अत्यंत टोकाचे झालेले आहेत. येत्या आठ पंधरा दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात काहीतरी घडामोडी घडण्याची शक्यता आहे. कदाचित भारत bangladeshवर सिलिगुडी कॉर्नरवर हल्ला करून तो प्रदेश ताब्यात घेईल आणि आपल्या हिंदूंवर जे अत्याचार होतात त्याची वॉर्निंग देऊन दिली जर सुधारले नाही तर bangladeshला धडा शिकवण्यासाठी आपल्याला लष्कराला कारवाई करावी लागेल. आज आपण इथे थांबूया. रामकृष्ण.